Audio Jungle. Audio Jungle.
Jaishankar high school व कनिष्ठ महाविद्यालयात आंतरशालेय क्रीडा स्पर्धा संपन्न. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रशालेचे मुख्याध्यापक HN Doddalkar हे होते, तर प्रतिमापूजन ज्येष्ठ शिक्षक कल्लप्पा गिरगाव यांनी केले. क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन सोलापूर जिल्हा इंग्रजी शिक्षक संघटनेचे उपाध्यक्ष तथा प्रशालेतील आदर्श शिक्षक विलास तद्देवाडी यांच्या हस्ते करण्यात आले. चंद्रशेखर निंबाळे यांच्या हस्ते मशाल प्रज्वलन तर क्रीडांगणाचे पूजन प्रकाश ईश्वरकट्टी यांनी केले. यावेळी कबड्डी, खो खो, उंच उडी, लांब उडी, लंगडी, स्लो सायकल, संगीत खुर्ची, गोळाफेक, 100 मीटर धावणे, क्रिकेट अशा विविध स्पर्धेस सुरुवात करण्यात आली. महेश बंडगर, अजिम मनगुळी, चंद्राम पुजेरी, सौ कांचन बिराजदार, महादेव हालोळी, संतोष बुळा, सिद्धाराम कोळी यांनी स्पर्धा यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले.